हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आपला दीपदान आपल्याला कसं करायचं आहे, तो दिवा आपल्याला कोणत्या टायमाला लावायचा आहे. तर आपल्याला हा दिवा आपल्याला कार्तिक महिन्यात धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला अशा शुभप्रसंगी केला जाणारा आपला एक छान असा धार्मिक विधी आहे. हा विधी अंधारावर प्रकाशाचा विजय प्राप्त करणारा आहे. सकारात्मक ऊर्जा व दैविक आशीर्वाद आकर्षित करत असतो. परमेश्वराला प्रसन्न करणे आणि अपमृत्यूपासून आपलं संरक्षण करत असतो हा दिवा. अपघाती मृत्यू टाळण्यासाठी आपल्याला हा उपाय आपल्याला करायचा असतो. तर धनतेरसची पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. धनतेरसची पूजा कशी करायची आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणार आहे. या दिवशी दीपदान करणे अत्यंत शुभ मानले जाते. अकाली मृत्यूपासून आपला बचाव पण होत असतो, कारण मृत्यू हे सगळ्यालाच अटल आहे. मृत्यू कोणालाही चुकला नाही आहे, पण त्या हेच मृत्यू आपला अपघाती स्वरूपामध्ये मृत्यू होऊ नये म्हणून आपल्याला यम राजा म्हणजेच आपल्या मृत्यूचा जो आपला यमराज आहे त्या देवतांना आपल्याला प्रार्थना करून एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा असतो. अशा एका छान ठिकाणी आपल्याला लावायचा असतो. तर ठिकाण पण तुम्हाला सांगणार आहे, तर स्किप न करता आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जाणून घेऊया या दिव्या. आपल्याला हा दिवा प्रज्वलित करण्याच्या अगोदर आपल्याला आचमन करायचं असतं. आपल्याला धनत्रयोदशीची पूजा करण्याच्या अगोदर आपल्याला आचमन करून घ्यायचं आहे. आचमन करण्याच्या अगोदरही आपल्याला दिवा प्रज्वलित करून आपल्या कोणत्याही पूजेची सुरुवात होत असते. आचमन करण्यासाठी आपल्याला एक तांब्याचं ताट घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घ्यायचं आहे. डाव्या हाताने उजव्या हातावर आपल्याला पाणी घ्यायचं आहे पहिल्या वेळेस आणि म्हणायचं आहे श्री केशवाय नमः. आणि सेकंड दुसऱ्या वेळेस आपल्याला डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घेऊन म्हणायचं आहे ओम नारायणाय नमः. तिसऱ्या वेळेस म्हणायचं आहे श्री महादेवाय नमः. असं म्हणत आपल्याला तिन्ही वेळेस पाणी आपल्याला ग्रहण करून घ्यायचं आहे. नंतर चौथी वेळेस म्हणायचं आहे श्री गोविंदाय नमः म्हणत आपल्याला ताम्हणामध्ये चौथ्या वेळेस घेतलेलं पाणी आपल्याला ताम्हणामध्ये आपल्या प्लेटमध्ये पाणी ते आपल्याला टाकून द्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं आचमन झाल्याच्या नंतर आप-, त्याच्यानंतर आपल्याला प्रार्थना करायची आहे श्री महागणाधिपतये नमः, म्हणजेच गणाचा नायक आप-, असलेला अशा श्री गणपतीला मी नमस्कार करत आहे. आणि नंतर म्हणायचं आहे इष्टदेवताभ्यो नमः, माझ्या आराध्य देवतेला मी नमस्कार करते. कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, आदित्य दिन नवग्रह देवताभ्यो नमः, सर्वे सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. म्हणजे मी सर्व देवांना मी नमस्कार करत आहे. अवि आचमन झाल्याच्या नंतर, प्रार्थना झाल्याच्या नंतर आपल्याला हातावर थोडंसं पाणी, फुल, अक्षदा घ्यायचं आहे. म्हणायचं आहे मम आत्मन परमेश्वर आज्ञारूप सकलशास्त्र श्रुतिस्मृती पुराणोक्त फलप्राप्तीद्वारा श्री परमेश्वर प्रियार्थ प्रियार्थ मम अपमृत्यू विनाशार्थ यमदीपदान करिष्ये. हा मंत्र बोलून आपल्याला एका पळीभर पाणी उजव्या हातावरून खाली आपल्याला सोडायचं आहे.
याचा अर्थ असा आहे की मला स्वतःला परमेश्वराची आज्ञास्वरूप असलेल्या सर्व शास्त्र, श्रुती, स्मृती, पुराणातील फळ मिळून परमेश्वराला प्रसन्न करण्यासाठी मला येणाऱ्या अपमृत्यूचा नाश व्हावा म्हणून मी ही यमदेवाला दीपदान करणार आहे. ही मी पूजा मी आजची विधी मी करणार आहे. याचा अर्थ असा आहे, आता आपल्याला दिवा बनवून घ्यायचा आहे.
आपल्या
दिवा बनवण्यासाठी थोडंसं पीठ घेतलेलं आहे गव्हाचं मी, आणि त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही आहे. पूर्ण पीठ आपल्याला आळणी घ्यायचं आहे आणि थोडीशी त्याच्यामध्ये हळद टाकून आपल्याला हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि दिवा बनवण्यासाठी आपल्याला थोडा मोठाच दिवा बनवावा लागतो, कारण जास्त तेलमध्ये बसावं म्हणून तुम्ही जास्त असं पीठ घ्या, थोडंसं पीठ घेऊ नका. आपण जसं की ओवाळण्यासाठी किंवा आपण तेरा दिवे जेव्हा आपण घरामध्ये लावतो तसे दिवे आपल्याला बनवायचा नाही, आपल्याला मोठ्या आकाराचा मोठा दिवा आपल्याला बनवायचा असतो, म्हणून थोडंसं जास्तच पीठ तुम्ही घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी असं छान ताटाला सजवलेलं आहे, साईडला दिवा चालूच आहे आणि नागिलीच्या पानावर आपल्याला तो दिवा मांडायचा असतो, किंवा तुम्ही तांदळावर ठेवलं तरी चालते, किंवा एखादा मातीचं भांडं वगैरे असेल त्या त्याच्यावर ठेवून पण तुम्ही दिवा प्रज्वलित करू शकता. कारण मनामध्ये कोणतंही भय नसू नये म्हणून तुम्ही नागिलीचे पानं किंवा तांदळावर लावू शकता. आपल्याला हा दिवा आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा असतो. आता मी छान असा गोळा करून घेत आहे, थोडे मोठे मोठेच दिवा मी असा बनवून घेणार आहे. तुम्ही एक मुखी जरी दिवा बनवला तरी चालतो आणि तुम्ही चौमुखी जरी दिवा बनवला तरी चालतो. जे तुमच्याकडे प्रथा आहे तुम्ही तसा बनवू शकता. आणि जर आता तुम्ही व्हिडिओ पाहून नवीनच तुम्ही बनवत असाल तर तुम्ही एकमुखी बनवा किंवा चौमुखी बनवा, दोन्ही बनवलं तरी काहीच हरकत नाही. अशा प्रकारे आपल्याला दोन मुटके बनवून घ्यायचे असतात. जसं आपण ओवाळतो ना एखादी दिष्ट वगैरे काढण्यासाठी घरामध्ये कोणी प्रवेश करतो तेव्हा आपण मुटके ओवाळून टाकत असतो ना, त्याच प्रकारचे आपल्याला मुटके आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. असे मुटके बनवून घेतल्याच्या नंतर आपल्याला मोठ्या प्रकाराचा आपल्याला आकाराचा एक दिवा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. मोठ्या आकाराचा दिवा बनवायचा, कारण त्याच्यामध्ये जास्त तेल बसेल आणि जास्त वेळ आपला तो दिवा प्रज्वलित राहील, म्हणून आपल्याला मोठाच दिवा बनवायचा आहे. संध्याकाळी जेव्हा आपण प्रदोषकाळी हा दिवा प्रज्वलित करतो तर सां संध्याकाळचे एक दोन दीड दोन वाजेपर्यंत हा दिवा प्रज्वलित राहिला पाहिजे, म्हणून जास्त मोठाच तुम्ही दिवा असा जसा मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याच प्रकारचा तुम्हाला हा दिवा बनवून घ्यायचा आहे. ते दिवा बनवून झाल्याच्या नंतर थोडंसं आपल्याला फुलाचं तर सजावट केलेलीच आहे, आपल्याला फुलं अक्षदा आपल्याला या दिव्याला व्हायचे असतात. आपण दिव्याला हळद कुंकू वाहत असतो तेव्हा म्हणायचं आहे, श्री दीपदेवताभ्यो नमः विलेपनार्थे चंदन समर्पयामि, श्री श्री दे दीपदेवताभ्यो नमः कुंकुम समर्पयामि, श्री दीपदेवताभ्यो नमः पुष्प समर्पयामि असं आपल्याला म्हणायचं. छान त्या दिव्याला हळद कुंकू आपल्याला धूप दाखवायचं आहे, फुलं दाखवाय फुलं पण आपल्या दिव्याच्या भोवताला आपल्याला ठेवायचे, ऑलरेडी अगोदरच ठेवलेले होते. आता आपल्याला एक वात घ्यायची आहे, आपल्याला कापसाची वात घ्यायची आहे अशी रो रुवाची, आणि ती वात आपल्याला दक्षिण दिशेकडे तोंड करून लावायचं आहे. त्या दिव्याला छान असं पिळून वातीला त्याच्यामध्ये आपण ठेवून घ्यायचं आहे. आणि जर तुमच्याकडे तेल मोहरीचं असेल तर चालेल, तिळाचं असेल तरीही चालेल, दोन्हीपैकी कोणतंही नसेल नसेल तुमच्याकडं तर तुम्ही तुमच्याकडं घरी जे तेल आहे तुम्ही ते तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथं थोडंच तेल टाकत आहे, पण तुम्ही हा पुरा दिवा भरून आपल्याला तेल टाकायचं आहे. एक अर्धी वाटी किंवा वाटीभर तेलमध्ये बसेल, कारण आपल्याला वर्षातून एकदाच हा दिवा लावायचा असतो, म्हणून जास्त तेल आणि जास्त मोठा दिवा बनवा, जास्त वेळ राहिला पाहिजे दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे.
आता तुम्हाला प्रश्न
असेल की हा दिवा आपल्याला कुठे ठेवायचा, कुठे लावायचा, तर तुम्ही घराच्या छतावर म्हणजे टेरेसवर तुम्ही लावू शकता, मंदिर असेल तुम्ही मंदिरामध्ये लावू शकता, किंवा विहिरीपाशी, चौरस्ता असेल तुमचा, चौरस्ता म्हणजे आपला चौक म्हणतो आपण तिथं पण तुम्ही लावू शकता, झाडाजवळ लावू शकता शकता एखाद्या नदी नदीकाठी किंवा तलावाकाठी, असं कुठेही तुम्ही पाण्याचं जिथं स्रोत आहे तिथं तुम्ही लावू शकता. किंवा तुमच्या घरामध्ये अगदी तुमचं डस्टबिन, झाडू वगैरे असेल त्या ठिकाणी पण तुम्ही तिथं तो कोणी जाणार नाही, कोणी त्या दिव्याला हात लावणार नाही, अशा ठिकाणी पण तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता. आणि तिथे आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. फक्त दिशा आपल्याला महत्त्वाची आहे. दक्षिण दिशेला आपल्याला हा दिवा तोंड करून ठेवायचा आहे आणि आपलं पण तोंड हे दक्षिण दिशेलाच आलं पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि दिव्याला नमस्कार करून हात जोडून आपल्याला पुढील प्रार्थना आपल्याला म्हणायची आहे. मृत्युना पाश दंडाभ्या कालेन श्यामया सह त्रयोदशा दीपदानार्थ सूर्यज प्रियता मम. अशी आपल्याला दिव्याजवळ हात जोडून प्रार्थना करायची आहे आणि तिथून आपल्याला घरी यायचं आहे. घरी म्हणजे तुम्ही बाहेर लावत असाल तर घरी या आणि घरी जर लावत असाल तर तुम्ही घरामध्ये येऊन हातपाय तोंड तुम्हाला धुवून घ्यायचं आहे. मग पुढील कार्य तुम्ही तुमचं करू शकता. अशा प्रकारे आपला दीपपूजनाचा म्हणजे दीपदानाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच सांगा. आणि हो, काही जणांना असंही वाटते की हा दिव्याकडं आमचे मुलं बाळ जातील किंवा आमचे मिस्टर वगैरे ड्युटीहून यायचे आहेत, ते आल्यावर हे काय आहे असं विचारतील, तर तेव्हा तुम्ही त्यांना कॉल करून आधीच सांगायचं आहे की मी असा दिवा प्रज्वलित करणार आहे या या ठिकाणी. तुम्ही आल्याच्या नंतर सरळ घरामध्ये यायचं आहे आणि प्रश्न वगैरे काही विचारायचं नाही. म्हणून आपण त्यांना आधीच सांगायचं तुमच्या घरातले जर कोणते व्यक्ती बाहेर जर त्या उशिरा आले असते तर. आणि हा दिवा आपल्याला प्रदोषकाळीच आपल्याला प्रज्वलित करायचा आहे संध्याकाळी. चला तर मग माहिती जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.